नाशिक लोकशाही न्यूजला 3 वर्षे पूर्ण. बोरा कृषी सेवा केंद्र यांच्याकडून शुभेच्छा. गेल्या 3 वर्षांपासून पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या NASHIKLOKSHAHINEWS या वृत्तसंस्थेला 3 वर्षे पूर्ण झाली आहे. या विशेष प्रसंगी बोरा कृषी सेवा केंद्र यांच्याकडून नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक आणि संपादक विश्वास लचके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजने प्रामाणिक आणि सकस पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय. त्यांच्या तटस्थ आणि वास्तववादी वृत्तांकनामुळे त्यांनी विश्वासार्हता मिळवली आहे.
नमस्कार, महेंद्र बोरा, बोरा कृषी सेवा केंद्र, नाशिक लोकशाही न्यूजचे विश्वास लचके आमच्याकडे आले. त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. आम्ही पण त्यांना गेल्या 3 वर्षामध्ये जे चांगलं काम करत आहे त्याच्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहे. नमस्कार.
रिपोर्ट, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.